सगळ्यांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. तर अ, आपण आता मला असं वाटतं आज चौथा पाचवा दिवस आहे. तर अ, जे काही बघत आहोत आपण या कोर्समध्ये ते फार महत्वाचं आहे, कारण एक एक झलक दाखवते मी आणि त्याच्यानंतर जो काही पुढचा प्रवास करायचा आहे तो डिटेल यातल्या काही गोष्टी घेऊन करायचा आहे. तर काल आपण soul बघितलं, तर soul आपण बघितला. soul म्हणजे प्रकाश. आपण नेहमी म्हणतो की माझा soul, माझा soul, काय माझं कार्मिक आहे. आता अ, अमृता मॅडम का कार्मिक वर घेतील, त्याच्यानंतर मला घ्यायचंय बरंचसं akashik records वगैरे. तर अ, याच्यामध्ये आपण म्हणतो म्हणण्यात आपलं काही असतं soul लेवलवर, पण ते म्हणणं आणि ऍक्च्युअल soul म्हणजे काय हे आपण बघितलं. तर अ, आपण आपल्याला soul स्वरूपात आता ब- राहायला पाहिजे. आपल्या soul लेव्हलवर आपण सतत राहिलं पाहिजे. म्हणजे मी शरीर आहे, म्हणजे शंकराचार्यांचं निर्वाणाष्टकम यावर जे आपण काम केलेलं आहे, त्याच्यावर जे ध्यान आपण केलेलं आहे की आता ते सतत घडलं पाहिजे. नाही मी शरीरही नाही, मी हेही नाही, मी तेही नाही, हे सगळं आठवण्यापेक्षा मी काय आहे त्याच्यावर फोकस देऊयात. तर मी आहे आत्मा. मग आत्मा म्हणजे काय? तर मी आहे प्रकाश. आत्मा म्हणजे काय? तर जीवनाचा प्रकाश. मग प्रकाश म्हणजे लाईट. आणि लाईटचं आपण काल सगळं बघितलं की लाईटमध्ये किती ताकद आहे. लाईट शब्द आपण बोलल्या बोलल्या, बोलवल्या बोलवल्या आपल्याजवळ लाईट येते. काय येते? तर उपलब्ध आहे. का उपलब्ध आहे? तर सूर्याचा प्रकाश आहे म्हणून. जरी प्रकाश असला आणि जर आपल्याला तो रॅडिएट झाला नाही, म्हणजे डोळ्यांनी जो प्रकाश किरण पडतात आपल्याकडे, असे कुठल्याही वस्तूकडे आपण बघतो. आता हा मोबाईल आहे माझ्या इथे, मोबाईलकडे जर मी बघितलं तर ते किरण माझ्या डोळ्यातून जोवर हे होत नाहीत, रॅडिएट होत नाही, तर मला मोबाईल दिसणार नाहीये. कारण आपण बघतो ज्यांना डोळे नाहीयेत त्यांना बघता येतं का? नाही बघता येत. म्हणून हा जो काही मोबाईल मी बघतीये तो माझी चेतना प्रोड्यूस करतीये, माझा डोळा प्रोड्यूस करतोय. जे जे आपण बघत आहोत ते ते आपल्या चेतनेनुसार आपण प्रोड्यूस करत आहोत, आपण क्रिएट करत आहोत. वाक्य लिहून घ्या, खूप महत्वाचं आहे. हे सगळं सायंटिफिक सांगू शकते मी, पण आपल्याला त्यात घुसायचं नाहीये. माझा डोळा जे बघतोय, आता जर तुम्ही माझं हे बघितले, आता काय आहे, हा शिव आहे, आपण शिव घेतलेला आहे. तो काय शिवाची प्रतिमा बघतोय, माग डोंगर बघतोय, मी इथे मोबाईल बघते, तुम्ही मला बघत आहात, तो तुमचा डोळा प्रोड्यूस करतोय. मग तुम्हाला सेम का गाऊनचा कलर दिसतोय? हा गाऊनच आहे, का दिसतोय सेम कलर?
जर डोळे वेगळे वेगळे आहेत, अंजली मॅडमचा डोळा वेगळा, स्वाती मॅडमचा डोळा वेगळा, चेतना वेगळी, मग एकच का दिसतो डोळा प्रोड्यूस करतोय तर? तर आपण सगळे एकच आहोत. <laughs> आपण काही वेगळे नाहीये, लक्षात घ्या. आपल्याला वेगळे दिसतोय तेही नाही, लिहून घ्या वाक्य, आज फार महत्वाचं आहे. आपल्याला जे दिसतंय ते आपला डोळा प्रोड्यूस करतोय. डोळा नसता तर तुम्ही बघू शकला असतं का? जरी एक आहोत तरी. मग हा प्रश्न एक आहोत तर मग मला का दिसत नाही? समजा कमी दिसतंय, डोळ्या नाहीये त्यांना दिसत नाही, म्हणजेच इथे लाईट आहे, लाईट काम करत आहे, प्रकाश. कमी जास्त प्रमाणात आपण जरी कनेक्टेड असेल तर आपण एका सागराला बघायचं किंवा या डोंगरातल्या एक कणाला बघायचं आपण, आणि मग सगळं बीज आपल्यात आहे. आपण बघितलं आत्मा आणि आत्म्याचं जे काही आपण पाहिलं, ब्रह्मन आणि आत्मन, आपल्यात सगळं गुण आहेत, बीज आहेत, सेम आहेत. फक्त आपण पाणी काय घालतोय तर चेतना पाणी घालतीय. आपण झाडाला काय करतोय, पाणी घालतोय, म्हणजे चेतना समजा, कॉन्शियसनेस, कारण कॉन्शियसनेस समजला पाहिजे ना. आपला हा जो काही उत्क्रांती होत आहे ती कॉन्शियसनेसची उत्क्रांती होत आहे. म्हणूनच पूर्वीचं अध्यात्म आणि अध्याचं अध्यात्म याच्यात खूप फरक आहे आणि राहिला पाहिजे. कारण हे जे युग परिवर्तन होतंय फर्स्ट टाइम होतंय, फर्स्ट टाइम आपण बघितलं, त्यामुळे कोणाला काही सांगता येणार नाही, पण ते तसं नाही हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वीचं सगळं विचार, बिलीफ पॅटर्न्स हे बदलायचे. हे वाक्य लिहून घ्या, जिथे तिथे हे वाक्य वापरा. जसं कट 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 वापरतो ना, तसं तसं मला माझे विचारांचे बिलीफचे पॅटर्न जो आहे तो बदलायचा. मग हवा तसा मला जे हवे ते. मग माझी चेतना, तुमची चेतना यात फरक आहे, थोडा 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 फरक आहे. मग ह्या चेतनेला आपल्याला वाढवायचं आहे. मग चेतनेला वाढवतोय कोण? बघतोय चेतनेला डोळा बघतोय, प्रकाश बघतोय. म्हणजे तिथेही प्रकाशाच्या स्वरूपात जर आपण सतत राहिलो तर आपली चेतना कुठली लेवलला जाणार आहे? soul लेवलला जाणार आहे. आपली चेतना शिफ्ट होणार आहे, जंप होणार आहे. आपण आता जे काही सगळं काम केलेलं आहे ते आपण मानसिक लेअर पर्यंत केलंय. तुम्हाला सात लेअर शरीराचे माहिती आहेत. शेअर करते.
soul लेवल आपल्याला जशी लक्षात येईल तसा सगळा गाभा लक्षात येईल की काय बदल करतोय आपण आता नवीन वर्षाच्या ह्याच्यासाठी आपण काय बदल करतोय, कारण शिफ्ट झाल्या, कॉन्शियसनेस बदलल्या, चेतना बदलल्या, सगळे पडदे फाटत चाललेत. आपली चेतना वाढली म्हणून पूर्वीच पूर्वीच राहिलेलं नाहीये. ट्रुथ डोळ्यात यायला लागले. धुळफेक जी डोळ्यात होत होती ते डोळे उघडायला लागलेत आता आपल्याला. आपले लिटरेचर ग्रंथात लिहिलेल्याला सगळा तडा जायला लागलाय. ओरिजिनल ग्रंथ ओरिजिनल हे बाहेर यायला लागलंय, कारण मध्ये सगळं मॅनिप्युलेटेड झालेलं आहे आपल्या कॉन्शियसनेसला रोखण्यासाठी. म्हणून तर आता हे सगळं डोळे उघड झाल्यामुळं वेगळं सगळं घडतंय आणि ते आपण समजून घेतोय. तर ह्याच्यामध्ये आपण काल बघितलं की आपण एक soul आहोत. मग soul मी तुम्हाला सगळं सांगितलं, पण आपण हे खूप अभ्यास केलेला आहे. आपण आपली बॉडी लेअर, फिजिकल लेअर, पंचकोश आपण वापरले. पंचकोश नंतर ऑराचे सात लेअर वापरले. ते बघा पीपीटी मागच्या कोर्समध्ये जाऊन, किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग असतील चॅनलवर थोड्या थोड्या झलक. तर याच्यामध्ये या लेअर लेअरवर आपल्याला सगळं माहिती आहे की फिजिकल लेअर म्हणजे काय, ऊर्जा लेअर म्हणजे काय, एथरिक बॉडी म्हणजे काय. तर सगळी ही ऊर्जा माझ्या आपण इमॅजिनेशनला बाहेर म्हणतो पण ती आतमध्ये जसजसं आपण दुसऱ्या लेअरला जातो, तिसऱ्या लेअरला जातो, चौथ्या लेअरला, ते आत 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 आहेत. पण व्हिज्युअलायझेशनला अवघड जाईल म्हणून मग आपण तसं म्हणतो. पण बॉडी लेअर नंतर आपण जी ऊर्जा जी लेअर बघतो त्याला एथरिक बॉडी म्हटलेलं आहे. आपण तिथे पण काम केलेलं आहे. आ, ए- म्हणजे जो प्राणमय शरीर आहे, पंचकोश जर म्हटलं तर प्राणमय शरीर आहे. आणि काल जी चक्र आपण जी डिस्कस केली, ऍक्च्युली चक्र ऍक्टिव्हेशन हा सगळा बेसच आहे ध्यानाचा पूर्ण आतापर्यंतच्या, म्हणजे सेल्फ रिअलायझेशन पुरतं. पुढं सुद्धा ब्रह्मांडात एकरूप होस्तवर, एनलाइटनमेंट होस्तवर ते आहे. कारण जोपर्यंत ह्या ब्रह्मांची चक्र आणि माझी चक्र, तुमची चक्र एकरूप होत नाहीत, अलाइन होत नाहीत, हार्मोनियस होत नाही, तोवर एनलाइटनमेंट होणार नाही. पण त्याच्याही पलीकडे नंतर आहे. मग ह्याच्यामध्ये जर चक्रा ऍक्टिव्हेशनच soul कॉज आहे, म्हणजे कुंडलिनी लक्षात घ्या, कारण चक्रा कोण ऍक्टिव्हेट करतंय तर कुंडलिनी हा फोर्स आहे. कुंडलिनी ऊर्जा म्हणजे शेवटी कुंडलिनी ध्यान, जिथे तिथे सगळं त्या कुंडलिनीसाठी ध्यान आपण ध्यानविधी करतोय. आता ध्यानविधी म्हणतो आपण त्याला. मग इथे ही सगळी प्राणमय शरीरात आहेत, ती कुठे अशी एकदम ऍक्च्युली नाही आहेत. आपण हेही बघितलं फिजिकल येते ऊर्जा वाहतीये म्हणून, पण ती इथे आहे. इथे आता आज्ञाचक्र म्हटलं तर इथून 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 सगळी ऊर्जा येते इथे, पण ती माग आहेत. आपण पाठीच्या कण्याच्या मागं म्हणतो, म्हणजे तिकडं जास्त आहेत, ते खेचून घेतात.
मग इथे आपण काम केलेलं आहे, ॲस्ट्रल प्लेनवर आपण काम केलेलं आहे आणि मेंटल प्लेनवर काम केलेलं आहे आणि बुद्धिक लेअर मधला बुद्धिक जो काही आहे लेअर चौथा, त्यामध्ये म्हणजे मेंटलमध्ये सुद्धा लोअर आणि हायर प्लेन्स आहेत. म्हणजे प्रत्येक लेअरला शेवटी सब लेअर आहेतच, तसं मेंटलला लोअर मेंटल आणि हायर मेंटल लेअर आहेतच आणि आपण बुद्धीपर्यंत थोडंसं टच केलेलं आहे. मग इथवर आपलं काम झाले ना, आता इथून पुढं आपल्याला हे काम करायचं, मग आत्म्या लेवलवर काम करायचंय. मग लिहून घ्या, आत्मा म्हणजे काय, तर हायर मानस, हायर मानस आणि बुद्धी लेअर हे लक्षात घेतलं तर पुढं काय बदल करायचा आहे कळेल. म्हणून मी काय म्हंटल, आता तुम्ही विचारांच्या लेव्हलवर काम करायचंच नाही. मेंटल बॉडी आहे, मेंटल बॉडी म्हणजे विचार, मानसिक, मन, मेंटल बॉडी मन, मानसिक, मग विचार येतात, इमोशन्स येतात आणि हे सगळं चक्रांशी पण रिलेटेड आहे, बघतोय आपण. मग ऑराचे जे सात स्तर आहेत ते चक्राचे सात आहेत, तेच ऍक्च्युली कॉन्शियसनेस प्लेन आणि तेच डायमेन्शन. या सगळ्या गोष्टीचा जर एकत्र विचार आपण केला तर आपलं खरं नॉलेज आपल्याला मिळणार आहे. इंटिग्रेशन्स करतोय आपण, एक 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 पॅच करत नाही, आपण इंटिग्रेटेड नॉलेज घेऊन आपले जे टेक्निक आहे ते इंटिग्रेटेड टेक्निक्स आहे, एकच नाही. मग याच्यामध्ये काय आपण करतो, विचारांना वापर करून आपण बऱ्याच गोष्टी केल्या, या लेअरवर काम केलं, विचार बदलले, आपले पर्सनॅलिटी बदलली, हवे तसे विचार केले, हवी तशी लाईफ घडवली. कारण आपल्याला फक्त आध्यात्मिक एका आध्यात्मिक उन्नती नको आहे, आपल्याला सर्वांगीण उन्नती आहे. आपण हा जीव काही अनुभव घेण्यासाठी आलेलो आहोत, खाण्याचाही अनुभव घ्यायचा आहे, बघायला, ते सगळं आहेच जीवनाचं उद्दिष्ट. ऍक्च्युअली इथे आपण एक्सपिरियन्सलाच आलेलो आहोत, सगळा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. जसं अमृता मॅडमनी छान सांगितलं, एक्सपिरियन्स घ्यायला आलाय म्हणून बघायचंय. तो म्हणतोय अरे हाही एक्सपिरियन्स आहे, तो मला काहीतरी मारतोय, अरे हाही एक्सपिरियन्स आहे. ह्या लेवल पर्यंत आपण बघितलं पाहिजे. म्हणजे मेंटल लेवल विचार आपल्याला कंट्रोल झाले पाहिजेत, इमोशन्स कंट्रोल झाले पाहिजेत. मग आपण हेही सगळं बदललं, आपल्या मनातले विचार, आपले इमोशन्स बदलून आपण सगळं हे केलं, म्हणजेच आपण त्या चक्राला ऍक्टिव्हेट केलं. हे लक्षात घ्या. चक्रा ऍक्टिव्हेशनसाठी काही चक्रा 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 फोकस फोकस असं नाहीये, तर प्रत्येक चक्राचे क्वालिटीज आहेत.
प्रत्येक चक्राला काम दिलेलं आहे आणि आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग प्रत्येक ठिकाणी वापरलं, इंटिग्रेशन्स वापरले. मग जर माझ्या मुलाधार चक्राला मी जर ऍक्टिव्हेट केलं, शुद्ध केलं, बॅलन्स केलं, तर मला जीवनातली सिक्युरिटी वाटणार आहे. स्वादिष्टांना केलं तर माझी भीती नष्ट होणार आहे. मग आपण काय केलं, आपण चक्र ध्यान सुद्धा केलं. जवळजवळ एक दीड वर्ष आपण चक्र ध्यान करत होतो. आपण आवर्तन खूप केलेली आहेत त्याची. मग तिथे आपण जो काही स्वादिष्टान चक्राचा आहे, भीती जाण्यासाठी मेंटल लेवलवरही काम केलं. मग चक्राच्या ज्या क्वालिटी चक्रा बॅलन्सनी हळूहळू आपल्यामध्ये येणार आहे, ते आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग करून त्या क्वालिटीजला, त्या गुणांनाच बदलत चाललोय. मग जसं हार्ट चक्राचे जे गुण आहेत त्याच्या ऍक्टिव्हेशनला हार्टवर फोकस आपण जसं करतोय, तसं देवी ध्यानातून देवीच्या क्वालिटीज घेऊन हृदयाच्या क्वालिटीजलाच आपण मुरवलं, रिझवलं, जीवनात आचरलं. म्हणून दुसरी देवी आपण इमॅजिन नाही केली, आपण स्वतःला आपली देवी. कारण ज्या वेळेला हार्ट चक्र आपलं ऍक्टिव्हेट होणार आहे, बॅलन्स होणार आहे, त्यावेळेला हृदयातल्या गुणांना आपल्याला क्रिएट करायचंय, जनरेट करायचंय, तर ते हृदय चक्र ओपन झालं म्हणणार आहे आपण. म्हणजेच इथे देवीच्या क्वालिटीज घेऊन मनाच्या लेअरवर काम करून, बुद्धीच्या लेअरवर काम करून आपण हृदय चक्रा सुद्धा ऍक्टिव्हेट करत आहोत. तर ह्याचा अर्थ आता soul लेवलवर मला काम करायचंय, मग काय बदल करायचंय मी? मग आता soul लेवलवर मला काम करायचंय तर मला बुद्धी लेवल बुद्धी वापरली पाहिजे ना आता. मग बुद्धी वापरायची आहे, आत्म्याचा प्रकाश वापरायचा आहे. म्हणूनच विचार वापरू नका, इमोशन्स वापरू नका, कारण आता याच्या बाहेर पडायचंय आपल्याला आत्म्याच्या लेअरवर. म्हणजे मी आत्मन आहे, मग विचार नकोच आहे, मग इमोशन्स नकोच आहे, फक्त बुद्धी. मग आता कॉन्शियसनेसचा संबंध इथे येतो, प्लेनचा कॉन्शियसनेस प्लेनचा संबंध येतो, डायमेन्शनचा संबंध येतो, ascensionचा संबंध येतो. तो शिकला पाहिजे. तो पण आपण बराच इंटिग्रेटेड केला. जो चला मानवी चेतनेच्या पलीकडे, तिथे सुद्धा आपण डायमेन्शन्स घेतले आणि तिथे सुद्धा आपण ट्रॅव्हल केलं पुराण काळाचा रेफरन्स घेऊन, ब्रह्मा विष्णू महेश. कारण काही soul जे आहे अजून ते देवी आणि ह्याच्यातच मस्त आनंद वाटतो त्यांना. देवी म्हटले की अजूनही खुलणारे लोक आहेत, कारण जुना पॅटर्न आहे, जुना संस्कार आहे.
मग याच्यामध्ये त्या देवीच्या क्वालिटीजवर, हृदयावर फोकस जातच नाहीये किती सांगितलं तरी. मग इथे बुद्धीने काम करायचे, म्हणजे एखादी घटना जेव्हा आपल्या आयुष्यात घडते त्यावेळेला आपण कुठल्या लेवलवर विचार करतोय. आपलं ascension म्हणजे काय, तर चेतनेचा विकास. मग चेतना म्हणजे काय हो? चेतना म्हणजे कुठलाही एक्सपिरियन्स आपण कसा बघतो ते. मग एक उदाहरण घेऊ, कोणीतरी घरातलं चिडले, हेच उदाहरण घेऊयात. मग घरातलं कोणीतरी चिडलं तर आपले विचार डिस्टर्ब होतात, इमोशन्स होतात, आपण रडतो, कारण बरेच वर्ष आपण असंच वागलेलो आहे ना. मग तो वाईट, ती वाईट, ती मला अशीच बोलती, ती तशीच आहे, असा विचार होतो, इमोशन्स येतात आणि आपण सगळं तेच परत क्रिएट करतो, जनरेट करतो. आणि मग मॅडमना फोन लावला की तेच होतं. म्हणून मी आता म्हटलं फोन त्या माझ्याशी ते नाही बोलायचं आता. होतं, वाईट वाटतं तुम्हाला काय, मला पण वाटतं, पण हे आता आपण शब्दांनी पाणी घालायचं नाही, कारण चेतन आहे ती. मग मी कशी बघते, माझी कॉन्शियसनेस काय आहे. मग माझा मागच्या वेळेसारखाच विचार झाला म्हणजे माझी चेतना अजून इथेच आहे मेंटल बॉडीवर, म्हणजे मी तिसऱ्याच स्तरावर आहे अजून. माझ्या चेतनेचा स्तर तिसरा आहे. मग आता मी जर आत्म्याच्या लेवलवर विचार करायला पाहिजे तर बुद्धीने विचार केला पाहिजे. मग आता हा का चिडतोय, मग आता ही का रागवलीये, रागू दे, तटस्थता राहिली पाहिजे, विचार नको, इमोशन्स नको, एक soul म्हणून बघायचं. म्हणून मी अमृता मॅडम आणि माझं इंटिग्रेशन करतेय सारखं सारखं, ते कसं घ्यायचं, हे कसं घ्यायचं, कारण तो कोर्सच तसा लॉन्च केलेला आहे पॅरलल. मग आत्म्या लेवलवर विचार करायचा, त्यांनी सांगितलं soul लेवलवर विचार करायचा, मग तो soul तेच घेऊन आलाय. समजा आता बरेच घरात प्रॉब्लेम आहे, कोणी ड्रिंक्स घेतंय, बरेच माझ्याशी डिस्कशन्स करतात, मग हे कसं सोडवायचं, कोणाचा मुलगा आहे, कोणाचा नवरा आहे, मग हे सुद्धा soul लेवलने विचार करायचा. त्याला काही रागवून उपयोग, त्याला काही चिडचिड करून उपयोग, त्याचा soul आलाय, त्यातून बाहेर कसं पडायचं. ते कोणीही वाईट नसतं बघा, लक्षात घ्या. हे ऍक्च्युली जे आहे ना, हे करू देत काही करू देत, काहीच वाईट नाहीये. ते सगळे त्यांचे soul नी घेतलेले प्रोग्राम्स आहेत. आपण बघणार आहोत soul प्रोग्राम किंवा soul रिफ्रेम कसा करायचा. soul रिफ्रेमही करून झालंय आपलं. soul प्रोग्राम कसा करायचा, री रिप्रोग्राम कसा करायचा. आता तो soul लेवलनी आलाय, तो ते सगळं करतोय, त्याचं त्याला लर्निंग घ्यायचंय. मग आपण मदत केली पाहिजे की नाही? सपोर्टिंग हँड नको का हो द्यायला आपण? मॅडमनी सांगितलंय ना, आपण एकमेकांना मदतीसाठी आलो ना, आपण काय करतोय मग? मग हे आपलं लर्निंग असतं, पहिल्यांदा लक्षात घ्या की मी या वाईटातल्या वाईट सिच्युएशन मधनं बाहेर कशी पडणार आहे. मग मी त्या soul ला मदत केली पाहिजे, कारण माझा तो सोलमेट आहे किंवा माझा काही soul रिलेशन्स आहे त्याच्याशी.
मग ट्विन फ्लेम आहे म्हणून हे समजलं पाहिजे. मग आपण soul चे प्रकारही बघितले, soul रिलेशनशिप मी आज घेणार आहे. तर ह्या विचार करायचा, बुद्धीने विचार करायचा आता. म्हणून मग आता या आपल्या soul लेवलवर आपण विचार करायला आलोय. मग एखादी व्यक्ती तशी करते आणि जेव्हा ती त्याला सपोर्टिंग हँड द्यायला लागते, त्याच्यासाठी औषध आणते, हे उपाय करते, ते करते, स्वतः ध्यान करते, स्वतः विचार बदलते, नाही तो छान आहे, आश्चर्यकारक झालं, मॅजिकल झालं, गेलो गेलो सुंदर, त्यांचा बदलही झालेला आहे. पहिलं आपण बदललं की ते बदलणार आहे, कारण आपला तो प्रोग्राम आहे, soul प्रोग्राम, आपल्या जीवनात ते दुःख आलंय, आपण त्याला सपोर्ट करतोय, डेफिनेटली सिच्युएशन बदलणार आहे. आणि म्हणून मग ही चेतना, इथे चेतना, एखाद्या प्रसंगाचा एक्सपिरियन्स मी कशी घेतेय, मी मेंटल लेवलवर घेतेय, मी तिसऱ्या स्तरावर, मी शारीरिक लेवलवर घेतेय, मी अजून पहिल्या स्तरावर. म्हणून सारखं म्हणतेय शरीराच्या बाहेर बघायला लागूयात. मग काही दुखतंय तर दुखतंय दुखतंय म्हणण्यापेक्षा प्रकाश टाका, प्रकाश टाका, प्रकाश टाका. मग तिथे विचार नकोत. आपण हे सगळे टेक्निक केलेले आहेत, कारण मला सुद्धा बघायचंय हे मी प्रॅक्टिकल जवळ एक्सपिरियन्स करत नाही, मी केलंय, पण तुम्ही पण करणं गरजेचं आहे. तिथे प्रकाश टाकून बघा काय होतं, म्हणजे हा बुद्धीच्या लेवलवर विचार, कारण प्रकाश म्हणजे soul, मी म्हणजे प्रकाश, मी म्हणजे प्रकाश. चल, पेन गायब झाल्या, बघितलं पण उदाहरण करून बघा तुम्ही. तर ह्या लेवलवर आपल्याला काम करायचंय, म्हणून हे इंटिग्रेटेड अप्रोचेस बघायचे. एक म्हणजे एक घेऊन बसायचं नाही. तर आत्मा म्हणजे बुद्धी आणि मनाचा हायर स्तर, हायर मेंटल. मग आता लोअर मेंटल म्हणजे काय? लोअर मेंटल म्हणजे व्हिज्युअलायझेशन टेक्निक आपण जे केलंय. ऍक्च्युली कॉन्शियसनेस ऍक्च्युली कसं असतो बघा. ती घटना घडली, काहीतरी कोणतरी रागवतंय, मग पहिलं काय होतं आपल्यात? विचार येतो बघा. सगळं मूळ विचारांमध्ये लिहा. म्हणून मी सारखी म्हणते तुम्ही क्रिएट करताय ती सिच्युएशन, सगळ्याचं मूळ विचारात आहे, लिहून घ्या. मग चेतना म्हणजे काय तेही कळेल, चेतना कशी होते. मग मी विचार केला पहिला, मग विचार माझा आला, तो मला रागवतोय, असाच आहे तसंच आहे तसंच आहे तसंच आहे विचार. मग विचारांनी काय होतं? रियालिटी क्रिएट होते. विचारांनी इमोशन्स तयार होतात, energy इन the motions. मग रडू येईल, मग तापट तापट होईल, आपण रागापट होईल, आपण काहीतरी बोलू चार शब्द, म्हणजे रिॲक्शन झाल्या, इमोशन झाल्या. मग चेतना काय करते? एक साधी घटना माझी चेतना कशी क्रिएट करते? त्याला सारखी चेतना आपण up down up down up down करत असतो. मग माझी चेतना कुठे गेली आता? विचार आले, इमोशन्स आले, राग आला, हे झालं, ते झालं, सगळं झालं. मग माझी चेतना इथे गेली ना तिसऱ्या लेवलवर. मी जरी इथे, मी आता प्रकाशाचा अभ्यास करते, मी प्रकाशासोबत राहतीये, पण तरी सुद्धा माझी इथे खाली गेली मग आता त्या घटनेने.
म्हणजे ही चेतना. मग लोअर कॉन्शियस काय? आपण हे व्हिज्युअलायझेशन्स आहे, विचार आहे, इमोशन्स आहे आणि ह्या सगळ्यांनी क्रिएशन्स होतं. क्रिएट करतो आपण, रियालिटी क्रिएट करतो. मग चेतना क्रिएट करतो. म्हणून आपण काय केलं, चांगले चांगले व्हिज्युअलाइज केले आपण, त्याला रिव्हर्स इंजिनिअरिंग करून टाकलं. तिथे आपण काही पटकन त्या चक्रावर ध्यान करत नाही बसलो, कारण ध्यान आपण हे थोडंसं करतो आयुष्यामध्ये. थोडंसं म्हणजे ऍक्च्युली हे विधी करायला किती वेळ बसतो आपण, किती वेळ करतो, पण जीवनात क्षण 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 ध्यान हेच असंच करायचंय. ते सगळे अप्रोच आपण वापरलेत, हे कळेल आता जसं जसं पुढे जाईल तसं तसं कळेल आपण केवढं पॉवरफुल केलंय सगळं, पण तेवढी त्याला व्हॅल्यू दिली नाही. मग आता इथे आपण एव्हरीडे ध्यान करतोय, मग काय व्हिज्युअलायझेशन सांगितलंय तुम्हाला, कसा विचार करायचा, अरे तो छान आहे, अरे तो बदललाय, अरे आश्चर्यकारक झालं, मिरॅक्युलस विचार करायला शिकवला. मग इमोशन्स वेगळ्या क्रिएट करायला शिकवले, आनंद आनंद आनंद, अरे वा काय दिवस आला, कोणी औषध दिलं, अरे ह्याला काय झालं, इतकं शांत कसं झाला, अरे हे कसं काय झालं, असा विचार करायला शिकवला. विचार केल्यामुळे इमोशन्स तशा सुंदर करायला शिकवल्या. हसा, आनंदाचे अश्रू आणा. मग ते जरी meditation मध्ये करा म्हटलं तर ते सारखं दिवसाला हृदय meditation करून झालं, दिवसाला पंचवीस तीस वेळा तो छान आहे, तो छान आहे, छान आहे, तो बदलला, तो बदलला, बदलला. काय केलं आपण, हे सगळं क्रिएटच केलं, म्हणजे चेतना बदलली. मग आपण हायर मेंटलवर गेलो. हायर मेंटल म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग. बघूया डिटेल कॉन्शियसनेस प्लेन मध्ये अजून थोडंसं डिटेल कळेल. मग हे सगळं घडवलं आपण, म्हणून आता इथे काम करायचंय. मग आता इथे विचार आणि इमोशन्स करायचे नाहीत. आता मी काल तुम्हाला हे पण थोडं सांगितलं की soul म्हणजे बुद्धिक लेअरवर आहोत, लक्षात घ्या.